होय शपथ.
ये.
ए, ए. हो, काय वातावरण झालंय रोहन, खतरनाक.
पेट्रोलचा काय सीन झालेला?
हा, हायवेला गेलो. Hello everyone, is my Lucy.
नाही,
हा, she is my. Hello everyone, तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर. आम्ही निघालोय आता कुठेतरी पावसा पाण्याचं बाहेर पडलोय. निघायची गडबड आणि पावसाची गडबड एकच झाली आमची, बट निघणं इम्पॉर्टंट आहे because उद्या दुपारपर्यंत आम्हाला रिटर्न यायचं आहे. सो आम्ही चाललोय आता सुधीरला, शिवम दादाच्या डान्स क्लासवर. काय मग तुमच्या इकडे पाऊस पडतोय का? आमच्या इकडे तर खूप छान असं निसर्गरम्य वातावरण झालंय. निसर्गरम्य वातावरणामध्ये रोहन गाडी चालवतोय, लुसी मस्त शांत बसली आणि मी माझा आनंद घेते माझ्या.
हो.
किती भारी वाटतंय. आता असलं डेंजर वादळ सुटलं होतं बरोबर? तू पहिल्यांदा पाहिलं इकडचं ते वादळ.
वाद वादळ वारा सुटलं का, वारा तुफान उठलं का?
नाही. आता पुढे जाऊन आपले चेतन डार्लिंग भेटणार आहे आपल्याला.
चेतन शेठ कोळसे पाटील वाजे.
हे गप्पे बंद झालं माझ्या गुळाचं चहा.
लवकरच नवीन कमी साठी.
नाही. कसंय कसंय? सो चेतन डार्लिंग भेटणार आहे खूप दिवसानंतर.
नाही, शेपूट आतमध्ये घे, शेपूट आतमध्ये घे.
काय? अरे माझा हात नाही जाणार तिथे. बघा मॅडम आपले शेपूट बाहेर काढून बसलेत.
अरे माझ्या माझ्या हात घे
अरे पण माझा हात नाही ना जाणार आहे बघ ना असा साव कसा.
अरे बाबी.
हा हा, बबडी डबडी ऐकतच नाही. कशी बघती वर. लस लस लस
लुसम्मा लुसम्मा.
एलसी लय शायनिंग करती.
वाटतं हवा वगैरे भरून घेतली असं वाटतंय. हा?
हे देखण्या रूपाचा ऍटिट्यूड माणसांमध्येच नसतो तर प्राण्यांमध्ये सुद्धा असतो. आमची लुसी जरा सुंदर दिसते तर जरा जास्तच मटकती आहे ना रोहन?
हम्म.
बाकीच्यांना ॲटिट्यूड दाखवेन. लुसी इकडे बघ, फोटो काढायचं म्हणल्यावर ती वाकडं तिकडं तोंड, इकडे डोळे तिकडे डोळे, काय काय वेगवेगळेच नखरे चाललेले असतात. पण आज लुसी तिच्या बहिणीला भेटणार आहे, मोठ्या बहिणीला. अरे सुपर एक्साइटेड आम्ही दोघं पण.
यस. मावशीची मुलगी.
नाही रे, लुसीच्या मामाची मुलगी,
हा. हा बरोबर, मावशी.
शिवम मामाची मुलगी.
यस.
सो मजा येणार आहे खूप सारं. खूप लेट झालंय निघायला, पावणे सहा वाजलेत, पण असं वातावरण झालंय की काय सांगूच नको.
पावणे सहा नाही, सहा वाजले.
नाही रोहन, पावणे सहा झालेत.
हा का?
हा हा एवढं सुंदर असं वातावरण झालंय आणि खूप मजा येणार आहे आता आम्हाला ट्रॅव्हल करताना.
दहा मिनिटं पुढे वाजले.
सो शेवटपर्यंत ब्लॉग मध्ये खूप मजा येणार आहे, भेटूयात. ते आता कशात काय नाही, मध्येच पाऊस आला येड्यासारखा, थांबावं लागलंय परत. सगळं हालतंय. ती खुर्ची पडली खाली. लुसी तिकडे धर, तिकडे धर. काय वादळ वादळ वादळ. अरे बाप रे भैया, रोहन भैयाचं दुकानच उडलं डायरेक्ट.
हो. हा.
बापरे, त्या भैयाचं दुकानच उडलं डायरेक्ट, पत्रेच. आई शपथ, काय डेवड.
नाही, आपली गाडीचा काय सीन नाही ना?
अरे बापरे, हे बघ हे बघ हे बघ. हा आई शपथ, रेकॉर्ड झाले याच्यात. बापरे, हे बघ रस्त्यावर सगळे. हा हा, अरे देवा, कसं आहे ग पावसामुळे बिचाऱ्यांचे हाल.
अवकाळी पाऊस आहे.
हा
अवकाळी पाऊस.
अरे पण ते भैया लोक बिचारे रे, त्यांचं एवढं मोठं दुकान आहे, अख्ख्या दुकानात पाणी गेलं असं. हे बघ तिथं रोडवर सगळं पडलंय, गाड्या जाणार नाही आता नीट. हे बघ हा चॉकलेटचं पाणी, चॉकलेट भाई हळूहळू.
ए,
या काय नुकसान झालंय ना सगळं, पत्रे बित्रे उडून. एवढा डेंजर पाऊस तुम्ही बघितलंय आता व्लॉग मध्ये.
जुम्बा फाटलेला आहे.
बॅनर बिनर सगळे फाटलेत. किती नुकसान आहे बापरे या पावसात. आता थांबलाय, आता लिटरली आम्ही एक पंचवीस मिनिटं थांबलो होतो, वीस ते पंचवीस मिनिटं. एवढा बेकार पाऊस, एक मिनिट थांबत नव्हता. अजूनही भुरभुर चालू आहे, पण निघणं महत्वाचं आहे कारण खूप लेट होईल मग पोहोचायला. आता साडेसात इथंच वाजले, तर निघालोय आम्ही आता. लुसीबाई माझी एवढा पाऊस बघितलाय डेंजर तिने आता. नाही रे. <laughs> माझी लुसी मस्त पावसाचा आनंद घेत होती, भुरभुर भुरभुर
बुर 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 पाणी पड.
मस्त बसले बाहेर. ए माझी लुसी वाघोलीत पहिल्यांदाच बघायला भेटला स्विमिंग पूल. <laughs> बरोबर. बापरे एवढी ट्रॅफिक आणि त्याच्यामध्ये स्विमिंग पूल. हो हो, हे बघा भीमा कोरेगावचा मच्छी बाजार. गर्दी तर देखो, संडे ना. वाव चिमणा पक्षी बघ. गर्दी आहे ना आज. आपल्या लुसी मॅडमने आता मस्त उलट्या केल्यात गाडीवरती, आणि तो साईडला तिला सुसू आली म्हणून थांबलो तर मॅडम अख्ख्या चिखलानी भरल्यात. नो लुसी चल इकडं. मॅडम अख्खे मॅडमचे पाय चिखलानी भरल्यात, मॅडम भरल्या चिखलानी. बघते रोहनची वाट. रोहन आहे बघा पेट्रोल पंपवर, इथं रोहन आहे आणि तिथं नुसतं जीव चाललाय त्याच्याकडे जायला. नो लुसी चल इकडं, इकडे नाही जायचं इकडे. काय चालू आहे
काय चाललंय? गेमिंग चालू, गेमिंग. पैसा नुसता नुसता पैसा, नुसता
होय चेतन शेट, काय चालू आहे म्हणले?
गेम पैसे कमवायची आयडिया आहे.
पैसा.
काय कोणचा गेम आहे
यो योनो गेम्स.
You know?
YONO.
हे बघा दादाची केसाला लागलाय करंट. तो डोक्याला करंट लागलं ना झाले दादा खरंच.
आता रेड येणार आहे बरं का. सात पंचवीस.
सट्टा बोलते सट्टा.
हे बघा
नाही, काय गेम आहे
ए, ए!
ही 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 ही
बघा घरी एवढी शेतीवाडी एवढं काय आहे, आणि लेकरू बघा आमचं खुशाल खेळते, ऑनलाईन पैसे कमी होते.
Thirty five.
राहू दे, राहू दे, बांधलेच राहू दे.
हम्म. हिंडू द्या आता तिला.
तुम्ही चालले कुठं?
लुसू.
लावा इकडे, इकडे. लावा इकडे, इकडे.
पाणीपुरी वाले भैया आहे हे शिवम दादा आणि हे लुसड.
हे आमचे, हे आमचे आणि आमची लुसी.
पूर्ण बघ ना, पूर्ण बघ ना.
पाणीपुरी खायची इच्छा झाली आम्हाला, खूप जास्त भूक लागली आहे.
पाणी बरं नको, पुरी पाणी खाऊ,
ए भैया,
हा,
पुरी पाणी.
लवकर ये ना, लय भूक लागली.
hello guys, this is a पेटी अँड this is बेटी.
बेटी.
पण
ते रोल खायचा का ऐश्वर्या?
श्रीदेवी पाहिजे त्या ना.
पोटॅटो रोल खायचा का? लय मस्त आहे तो, गोल गोल वाला आहे.
पिठाचं सगळं लक्ष पोटॅटो रोल वाल्याकडे चाललंय,
हा, लय भारी लागतं.
कारण तो बनवतोय. हा, शिरूरचा स्पेशल पोटॅटो रोल.
याला काय म्हणतात? काय हे?
पोटॅटो चकली,
गपे.
याला काय म्हणतात?
Potato roll,
हम्म
roll.
spring roll,
हम्म
Potato roll. तुझी प्लेट कुठे गेली?
potato spring roll.
तर मला स्नॅप टाकू दे.
हे बघा, स्नॅपवाली गँग आहे.
हे बोल ना अक्षय. हॅलो.
दोन बहिणींची भांडणं चालल्यात.
नाटके बघ ना, हिचे नाटके बघ ना, लुसीचे नाटके.
काय का रॉक्सी? हे बघ, हे हे भेत्र, हे भिकड, हे भिकड,
बकरा लय भीत ती.
ए
लुसी नो,
लुसी,
लुसी तुला कळत नाही का? नो तुला बोललं जाऊ नको.
नाही, नाही, काय काय नाही, चावत नाही ती, चावणार नाही,
थांब थांब, ती ओळख चालली, ओळख.
नाही करते लुसी ती कधी कधी.
नाही नाही, ओळख चालली एकमेकींना.
चावणार नाही ती. करून करून थांबा थांबा, ओळखून.
बस खाली स्टे.
रॉक्सा, ए बाई रॉक्सा, माझी रॉक्सा, रॉक्सी कशी आहे बाई तू?
रॉक्सी कशी आहेस तू? ए रॉक्सी,
बघ बाई, माझी माझी रॉक्सी गरीबच आहे.
सिरियस आलेले आम्हाला, पोट दुखतंय आमचं.
आओ बाय, हो हो बाई, माझी रॉक्सी.
रॉक्सी ओळखलं इथनी. ए रॉक्सा, तिला घ्या माग, तिला घ्या माग.
नाही, काय नाही, काय नाही करणार, काही दुसरं काहीच नाही करणार.
लुसी न्या ग मी
नाही, काय नाही काय. ए रॉक्सी,
अहो ऐका ना, रॉक्सीनी एकदा हे केलं ना तिला, दुसरं एकदम गपचूप वाज घातला.
तिने वास घेतला तिने, तिने ओळखलं का?
हा, म्हणून ती जवळ आली.
तिने ओळखलं आता.
लुसी,
ए रॉक्सा,
ए लुसी, अगं बहीण आहे तुझी, ती येडवण काय करते कुठे?
अच्छा रक्त रक्त पडतं, रक्त पडतं.
ते पडतोय ना.
हम्म
हा
हम्म, नाही लागतं लगेच, नाही पडणार तिला रक्त. नाही
नाही, एक दोन तीन रक्त.
हा, पडलंय का एकदम?
नाही, रक्त नाही पडणार. कुठं दाखव.
हे बाई इथं खाली. हा हा ए रो,
तिला आता ना करू खाली नेलं ना बरोबर घेत तिथे. <laughs> आता बघ ना.
आता गेली.
हा
आमना ते
ते थोड्या वेळ, थोड्या वेळ. नाही नाही, थोड्या वेळ.
दादा, ए रॉक्सा ती ए आता घाबरली,
चल रॉक्सी, रॉक्सी चल.
चला आता आता बोल ना. ए लुसी, भूक ना आता.
आता घाबरली ती.
काय? हा.
हे बघ मांजरीवाणी पळती कडकड ती. काय आहे?
तिचा एरिया आहे तो. चल रॉक्सी, रॉक्सा चल.
न
लुसी, तुला नो कळते का?
वा- नाही, वा- वास घेईन ते ते दोघांचे एकमेकांचा वास घेतात.
मी काय म्हणलं तुम्हाला, ते खेळतील दोघं, फक्त
हा ते
हा.
त्यांना ना पायाला जागा भेटल्या असतील लय भारी खेळले असतील.
आता नाटक चालले
नाही नाही, वास चांगला वास घेऊन जा ना ते.
ते. काय रॉक्सी तिचं निदर्शन चाललंय सगळे निरीक्षण.
रॉक्सी करणार नाही काही.
नाही अहो, ती दोघी काय करत नाही, आपल्याकडे हे होतं.
रॉक्सी डायरेक्ट जवळ जाते ती.
हा Lucy no, Lucy no.
No लुसा.
हा very good, stay.
Roxy का म्हणे?
Roxy no clever का आता?
माय रॉक्सी किती दिवसांनी भेटली.
लुसी
नो लुसी.
तिला वाटतं तिनंच केले.
हम्म.
अपना आणि जा ना तू काय जाती?
ए रॉक्सा ऐका, तिने लुसी
रॉक्सू ए, ए.
नको नको असतं राहत.
नको.
ते- तिला तिला लय हे होतं.
नो रॉक्सी
नको बाबू. रॉक्सी, काय आवाज कसा आहे?
ती तिला म्हणती असन का भूक.
लांब ठेवायला. नाही नाही काय असतं ना.
ए बेली लुसी बेली लुसी बेली.
ए,
चल रॉक्सी चल.
नको येऊन तिकडं नको घेऊ.
नाही खाली येते काय इकडं.
नको नको आता नको घेऊ
खाली जाऊ ना आपण, जाऊन फिरायला.
तिला अगोदर जेवण द्यावं लागेल वास्तर.
नंतर.
जेवण करू आणि मग जाऊ.
हम्म.
हा नाही, तिला पण जेवण देऊ.
हिला हिला बोका सोडायचं का असं?
रॉक्सीला, आपल्या लुसीला, लुसीला काही टेन्शन नाही.
हि- हिला ठेवायचं की हा,
नको इथं नको ठेव, तिला खाली घ्या.
इथं नको, सोबत राहू नाही.
सोबत कुठे ती अं, बसन का?
हा गपचूप बसती बांधून ठेवल्यावर.
अहो तोंड तोंड सगळ्यात आलं तर मी तोंड बी हालत नाही कशात.
नाही नाही ती काय नाही करत. हो लो लुसा काय ग बाय, अगं ती आपली आहे रॉक्सा.
रॉक्सा
हे बघा या दोन फिरायला आणल्यात बाहेर आणि त्या दोघींना आम्ही नाही फिरवत, त्या आम्हाला फिरवतात. हे काय दोघा दोघींना ओढत ओढत चालवलंय.
धरलं होतं रॉक्सीने हिला, धरलं होतं माहित नाही, धरलं होतं, धरलं होतं ना.
हा नाही आता आवाज आलता आम्हाला आतमध्ये. हा का?
धरला होता फक्त असं नाही का?
हा मग काय नाटके करते ना हिले, हिने चावलं अगोदर तिला माहिती का लुसीनी.
हा लुसीला फटका दे ठेवून.
मग
अंडे, लगेच ये इथला, लांब जा इथला.
रॉक्सीला बघून म्हणजे इथं दहशत आहे वाटतं. बघ ते कुत्रं लांबूनच बघतोय लुसीला, रॉक्सीला.
तिला सोडू का?
नाही नाही, हिला नको सोडू.
हा नाही नाही, काय करणार आहे सोडून? हा नाही करणार काही.
ऐक ना, आता कसं आहे, रॉक्सीने धरलं असताना लय शायनिंग करते का रॉक्सा?
तिथं काय नाही, ती फिरते ती सुकरीन सुकरीन.
रॉक्सी
रॉक्सी नको बरं का बाबडे.
मचली बघ रॉक्सी.
ती सुकरीन आता.
ए नको सोडू दादा. हे रॉक्सा, हे बघा हे लुसा गपकीने उडी मारली तर बतकेने खाली पडले.
सेकंड दे.
रॉक्सू, हे रॉक्सी इकडे बघ, बघ धर, तू नको बघू.
खाली पडशील.
Roxy catch.
Ball पाहिजे बॉल.
बॉल अरे बाप.
हम्म. काढ
व्हिडिओ काढतोय.
<laughs>
<laughs>
जे बघ ना रॉक्सीची.
बाबा चमचा देव मोठा
<laughs>
<laughs>
तनी तनी.
पळी आहे ना ती.
<laughs>
मला खूप झोप आली आहे. लुसीचं आणि रॉक्सीचं खेळून झाले, भांडणं करून झालेत भरपूर. लुसी पडली पण माझी बदकनवरून खाली. आता शिवमदादाच्या घरात झोपले, पण एवढा पाऊस पडतो येड्यासारखा, तर लाईटच गेली आहे. लुसीला पण खूप गरम होती आणि खूप असं वेगळ्यासारखं होते. मला तर खूप झोप आली आहे. बाय. झालं ना खरं करून गेलो झोपून.